दोन हजार चोवीसमध्ये झालेल्या विधानसभा निवडणुकीत महायुतीला प्रचंड बहुमत मिळालं. यानंतर झालेल्या मंत्रिमंडळ विस्तार आणि खाते वाटपावेळी चांगलंच मानापमान नाट्य रंगल्याचं पाहायला मिळालं. मंत्रिमंडळात स्थान न मिळाल्याने अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते chhagan bhujbal यांनी तीव्र नाराजी जाहीरपणे बोलून दाखवली. तसंच अजित पवार यांच्यावर सडकून टीकाही केली. अशातच chhagan bhujbal यांनी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची भेट घेतली. यावरून राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलं. chhagan bhujbal आता भाजपत प्रवेश करणार का, असा प्रश्न विचारला जाऊ लागला. अशातच काही दिवसांपूर्वी sharad pawar आणि chhagan bhujbal एका कार्यक्रमात एकाच मंचावर दिसून आले. याबाबत chhagan bhujbal यांनी थेट शब्दात प्रतिक्रिया दिली आहे. पुण्याच्या चाकणमध्ये महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांच्या पुतळ्याचा अनावरण सोहळा पार पडला. या कार्यक्रमासाठी राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते chhagan bhujbal आणि sharad pawar हे एकाच मंचावर आले होते. या भेटीची बरीच चर्चा रंगली. याच कार्यक्रमात शेजारी शेजारी बसलेले असताना sharad pawar यांनी भुजबळांना काहीतरी लिहून दिल्याचं दृश्य सर्वांनी पाहिलं. sharad pawar आणि chhagan bhujbal यांना दिलेल्या चिठ्ठीत नेमकं काय होतं यावर नंतर उलटसुलट चर्चा केल्या गेल्या. त्याबाबत आता chhagan bhujbal यांनी प्रतिक्रिया दिली आहे. पत्रकार परिषदेत बोलताना chhagan bhujbal यांना त्या चिठ्ठीबाबत प्रश्न विचारला असता यावर बोलताना ते असं म्हणाले की ते पर्दे में रहने दो, पर्दा ना उठाओ. तरीही पर्दा ना उठाओ असं तुम्ही म्हणताय की शरद पवारांनी त्या चिठ्ठीत तसं लिहिलं होतं का, असा सवाल करण्यात आला. यावर ते म्हणाले, मी सांगितलं ना, उत्तर दिलं की आता, असं म्हणत chhagan bhujbal यांनी प्रश्नाला बगलही दिली.
आणि त्याच दिवशी संध्याकाळी चाकणला तिथल्या मार्केट कमिटीच्या वतीनं महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांची पूर्णाकृती पुतळ्यांचं उद्घाटन होतं, म्हणजे अनावरण होतं. आणि तिथे पवार साहेब होते आणि त्यांनी मला बोलवलं होतं. आता अशा वेळेला जे आहे जे फुले शाहू आंबेडकरांवरची चर्चा, नायगावला काय किंवा चाकणला काय, फडणवीस मुख्यमंत्र्यांबरोबर काय किंवा पवार साहेबांबरोबर काय, बाकी राजकारण नाही काय त्याच्यावर.
नाही, पण राजकीय चर्चा काहीच झाली नाही, कारण की तुम्हाला एक चिठ्ठी लिहून दिली होती पवार साहेबांनी स्टेजवर, तो व्हिडिओ खूप व्हायरल झाला.
हा हा
काही चर्चा झाली नाही तुमच्यामध्ये?
नाही, राजकीय चर्चा नाही.
बीडच्या मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणामुळे मंत्री धनंजय मुंडे विरोधकांच्या निशाण्यावर आलेत. या प्रकरणात धनंजय मुंडे यांच्यावर गंभीर आरोप करण्यात आलेत. त्यांचं मंत्रिपद काढून घेण्याची मागणी सर्वपक्षीय नेत्यांकडून केली गेली आहे. अशातच राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते chhagan bhujbal यांनी धनंजय मुंडेंची पाठराखण केली आणि धनंजय मुंडे यांच्या राजीनाम्याची मागणी करणं अयोग्य असल्याचं chhagan bhujbal यांनी पत्रकार परिषद घेऊन म्हटलंय. या साऱ्यावरती तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये तुमच्या प्रतिक्रिया अवश्य नोंदवा. आतापर्यंत लोकमत सबस्क्राईब केलं नसेल, फॉलो केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा, फॉलो करा आणि पाहत रहा लोकमत.